श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची सेवेमध्ये येण्यासाठी देखील भाग्य असावं लागतं आणि अशीच भाग्यवंत लोक स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. कारण श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीही आपल्या भक्तांचं स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाही. तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हटलं तर त्याचं योग्य वेळ आली की स्वामी त्या भक्ताला त्या बदल्यात खूप काही देऊन जात असतात. त्यामुळे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांची निवड करत असतात. त्यामुळेच तर श्री स्वामी समर्थांची भक्ती एखादा भक्त जेव्हा करत असतो आणि त्यानंतर त्याला अनुभव येत असतात तर तेव्हा साक्षात श्री स्वामी समर्थ त्याच्याबरोबर पावलोपावली चालत असतात. एक सूक्ष्म स्वरूपामध्ये त्याच्या नेहमी बरोबर असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या या भक्तांपैकी आज एका ताईंचा अनुभव आपण शेअर करणार आहोत. तर त्या ताईंचं नाव हे सुनीता मगनी आहे आणि त्या राहणाऱ्या बालाजी बेळगाव नेवाशी तालुक्या येथील राहणाऱ्या आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर असे अनुभव दिलेले आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा, शेअर करता येत नाही म्हणून मग फोनच लावून बघितला होता.
हां हां.
हा, आमचे दिव्याचे ना दररोज एक महिन्यापासून दररोज वेगळे वेगळे येत ते.
चित्र होत आहेत नवीन नवीन.
हा, चंद्राची कोर येते, डमरू येतो, असं फुलासारखं येतं.
अरे वा.
आणि असं उंबरासारखं वर फुलासारखं आहे आणि खाली बारीक बारीक उंबराला दोड्या नसतात का?
हां हां हां.
मग तसे येतात. तुमची ती अनुभव ऐकली.
हं.
ते नंबर आला होता, मग नंबरच लावून बघितला रात्री ना.
हां हां हां.
ते चालू आहे संकट मोचन सेवा, गणपतीची सेवा, हनुमान चालीसा ते ना त्याच्यात.
हां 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 हां.
हा, तर त्याला बरेच चोवीस दिवस होत आले तशी सेवा चालू आहे.
अरे वा. हां हां.
शिवरात्रीच्या दिवशी ते डमरू आलं होतं, तर डमरूचे आणि त्याचे मी फोटो पाठीन मग.
बर.
हा, नाही मी असं विचारणार होते तुम्हाला, असं येतंय मग असं चांगलं असतं का काही?
हो हो ताई, खूप शुभ असतं ताई.
आणि आपल्याला देवानं दर्शन दिलेलं असतं किंवा आपण केलेली सेवा ही त्यांनी स्वीकार केलेली असते ताई.
हा, आम्ही ना त्या प्रदीप दादाच्या केंद्रात गेलो होतो ना मठात, तिथं
हां. हां.
तिथून सेवा घेतलेली आहे मी. तर त्या दिवशी मग एक दिवस मी असं की हनुमान चालीसा आहे मोबाईलवर बघूनच वाचिते ना, मग माझ्या मनात आलं का हे म्हटलं पूर्ण होईन का असं, मी याच्यात बघन वाचिते मग सेवा अशी चांगली होईन का.
हां. हां.
तर मग मला ते प्रदीप दादा असे दिव्यात दिसत होते सारखे लगेच.
अरे बापरे!
पण मग ते फोटो घेता नाही आला त्याच्यावाला, फोटो घ्यायला उठलं का मग नव्हतं दिसत, आणि खाली आसनावर बसलं का लगेच दिसायचं, एकदम चेहरा सगळा तसाच दिसायचा.
हां, हां. हां, हां, हां. अरे वाह!
म्हणजे जपाला बसले मग तर मनात आलं का असं ही अशी मी सेवा करते पण ही मान्य आहे का, लई मला एवढं वाचिता येत नाही.
नाही अहो, सेवा मनापासून करणं हेच ताई खूप महत्वाचं आहे. तुम्ही सेवा करताय ना हेच महत्वाचं आहे ताई.
हा, मग आम्ही शेती करतोच ना, त्याच्यामुळं मग दिवसभर काम असतं मग.
नाव सांगायचंय ताई?
हा, सुनीता मुंगशे, बालाजी देडगाव, नेवाशा तालुक्यात.
हां, हां. किती दिवस झालं स्वामी सेवेत आलात तुम्ही?
आता हे तसे आहे ना, म्हणजे मला वाटायचं नसतं, मी एक वर्षापासून स्वामीचा फोटो ते आणलं, पण फक्त आरती करायची आणि पूजा करायची थोडीफार.
हां, हां, हां.
शेतीचं काम असल्यामुळं लई आरती आणि ते बी सदाच होत नव्हती. पण मग आता एकच महिना दीड महिनाच झालाय सेवा चालू केली
हं, हं, हं. दीड महिन्यामध्ये स्वामींनी तुम्हाला अनुभव दिले.
त्या प्रदीप दादाच्या. हा, आणि ते सुरुवातीला उपवास केले होते ना सूर्यनारायणाचे, मग त्याला चार वर्ष झाले ना.
अरे वाह! हां, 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 हां.
मग चौथ्या वर्षी आहे ना, तर ते असे मला पहाटे पाच वाजता साक्षात असं समोर चाललेले रोडवर दिसत होते.
अरे वाह!
पण मला माहिती नव्हतं हे स्वामीचेच म्हणून, काही त्या स्वामीचं इकडं कधी काही माहितीच नाही, मंदिरं नाही कुठं कधी.
हां, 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 हां.
त्याच्यामुळं मग म्हटलं हे काय असन काय असन असं विचार करीत होते. सहा महिने मी तोच विचार केला नुसता.
अरे बापरे! म्हणजे तुम्हाला साक्षात स्वामींची सावली दिसली का?
हा, सावली दिसली आणि पावलाचा आहे ना साक्षात असा खरोखर पावलाचा आपण चालतच ना, चप्पलचा आवाज कसा येतो आपल्या अंगात तसा पावलाचा आवाज येत होता चप्पलासारखा मला.
हां. अरे बापरे! ते स्वामींच्या पादुका
आणि पहाटे पाच वाजता एकदम म्हणजे ते जागी बी नाही ना, स्वप्नात नाही ना, असं नाही ना.
साक्षात तुम्हाला स्वामींचं दर्शन झालं ताई.
हा, आणि मग ते मी पूजा बिजा केली त्या दिवशी अचानक मग सूर्यनारायणाची ते सातवा दिवस होता ना, शेवटचा दिवस होता.
हां, हां, हां.
मग मी ती पूजा केल्यावर सवासणी ते बोलायचे होत्या, तर बामणाला बी सांगायचं ना, तर अचानक बामण सुद्धा म्हातारा बामण असं आला तिथं त्या दिवशी पूजा करायला, की माझ्या पूजेची त्यांनी सांगता केली, शेवट झाला त्या दिवशी.
हां, हां. हं. हं, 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 हं.
आणि नंतर मग मी असं चार दोन बायांना विचारलं का मला असं काहीतरी दृष्टांत दिसत होतं, पण मग सूर्यनारायण असं मला असं वाटत होतं.
हां. अरे बापरे!
आणि मग म्हणलं सातव्या दिवशी आता मी उपवास बी इतकी कडक करते, घोंगडीवर झोपायचं, सात दिवस कोरे वस्त्र घालायचं.
ब्रह्मचारी पालन करायचं, परत उपवास बी एकदाच खिचडी खायची, असं सात दिवस धरायचे.
हां. हां, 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 हां.
आणि मग सातव्या दिवशी बी ते सात धान्य बोळक्याचे दूध उतू घालायचं, ते सगळी पूजा व्यवस्थित करायची मी.
हां, हां, हां.
मला कोणी सांगितली नाही काही नाही, मी मोबाईलवरच बघितली आणि तसंच करून बघितलं ना.
हां, हां. तेव्हा तुम्ही स्वामी सेवेत नव्हता आहे ना?
मग नाही नाही, हे मोबाईलवरच अशीच बघितली आणि मग मी रविवार धरीत नव्हते.
हां, हां.
मग मी म्हणायची मी हे सात दिवसाचीच उपवास करीत जाईन. आणि सूर्यनारायण प्रसन्न होतो, ती कथा आहे ना मोठी,
हं. हां, हो, हो.
मग ती कथा पण वाचायची सकाळी सगळं सडा सारून सगळं. तेवढे सात दिवस मला नवरात्रासारखेच वाटायचे.
अरे वाह!
आणि ते सूर्यनारायणाचे ते सगळे चित्र बित्र सगळे काढायचे. मग ती अशी पूजा करायची व्यवस्थित ना.
हं, हं.
मग ते मला असं चाणाक्ष झाली त्या दिवशी.
हां.
आणि त्याच्यावर मग सहा महिन्यांनी मला मोबाईलवर स्वामीचे फोटो ते माहिती झाले.
हां, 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 हां.
आणि मग ती आपोआपच इच्छा झाली का मी अशी स्वामी सेवा मी करू का करू का, पण मी आता स्वामी सेवा जर करायची तर आपल्याला जमती का?
हं, हं, हं.
मग कोणी म्हणायचं लय अवघड असते ती, पण मग कधी कधी ते बघितलं याच्यावर मोबाईलवर तर म्हणे स्वामी सेवेला काहीच अडचण नाही, कोणी केली तरी चालतं.
हं.
मग मी ती फोटो आणला आणि घरच्या घरी चालू केली.
हो ना, हो ना. अरे वाह!
हम्म, त्याच्यावर मग एक वर्षांनी त्या केंद्रात गेले का, आता दीड महिना झाला, तशी सेवा चालू केली ना.
हां.
मग त्याच्यावर शिवरात्रीच्या दिवशी आलं ते डमरू आलं, परत संध्याकाळी आहे ना हे आलं त्रिशूळ आला ना. दररोजची सात दिवसापासून चंद्राची कोर येत होती.
अरे
म्हणलं आता येत असन दोन चार दिवस, आता सकाळी पण संध्याकाळी पण फुल तयार होतं कोणतं बी, ते मला एवढं ओळखत पण नाहीये.
हां. हां, हां, हां.
आणि परत असं त्या दिवशी मागच्या आत्ता कालच्या गुरुवारी आहे ना उंबरासारखं आहे, पुढं वर गोल आहे आणि खाली त्याला बारीक बारीक बोंड बोंड येतं.
अरे वाह!
मी तुम्हाला ते दोन तीन दोन तीन चांगले फोटो पाठवून देईन एखाद्या दिवशी मग.
हो, हो. नाही ताई तुम्ही पाठवा म्हणजे मी तुमचा व्हिडिओ बनवताना त्याच्यावरती सर्वांना दर्शन पण होईल आणि तुमच्या इथे झालेलं आहे म्हणजे हे चित्र आलेलं आहे हे सर्वांना समजेल पण ताई.
हा, आणि मग आमची तर उंबर बी आहे ना, पहिल्यापासूनच आम्ही दत्ताची सेवा करतो ना, नवनाथाची बी करतो तर मच्छिंद्रनाथाची, कानिफनाथाची.
हां, हां, हां. हां, हां, हां.
ते पहिल्याच माझ्या आरत्या ते सगळं चालूच होतं ना आमच्या सकाळच्याला.
हां, हां.
मग मला ही सेवा बी म्हणजे काही एवढं अवघड नाही वाटली, मी त्याच्यात ती मिसळून घेतली ना ती आरती आणि ते सगळं आम्ही नऊ दहा आरत्या संगत सकाळी पण म्हणतो तो.
हां, हां. हां, हां. तुमच्या तिथे मठ वगैरे आहे स्वामींचं केंद्र?
इथं जवळ नाही आहे कुठं, तिकडं शेवगावला आहे, पण तिकडं कधी गेले नाही मी.
हं, हं, हं.
आणि मग इथं बेलपिंपळगावला एक दिवस गेलो होतो, तर तिथं नुसती मग फोटो पुस्तक आणले तिथून, मग गुरुचरित्र पारायण केलं. मा मालकाला तर बूट तुटलं होतं गाडी बैलातून ना,
हां, हां. म्हणजे काय झालं होतं?
मागच्या वर्षी ना कांदे वाहत होतो बैलगाडीमध्ये, तर त्या कांद्यातून मग त्या चाक निघून गेलं ना, गाडीची कुणी निघाली ना चाकाची, मग ती गाडी पलटी झाली.
हां. हां, हां.
तर त्या दिवशी ना मी सकाळी काय केलं होतं, अगरबत्ती लावून श्री स्वामीचा समर्थाचा मंत्र चालू केला आणि ती उदी त्यांना खायला दिली.
अरे वाह! हां, हां.
आणि आम्ही बैलगाडी झुपून नुसतं घरून गेलो, वावरात जाऊस लगेच गाडी पलटी झाली.
अरे बापरे!
मग मी म्हणलं मी कधीच असं स्वामीचं तुम्ही आजच हे चालू केलं आणि आजच असं कसं काय घडलं म्हणून.
हां, हां, हां.
मग त्याच्यावर मग मी सहा महिने काहीच नाही केलं स्वामीचं, कांदे बिंदे सगळे भरायचे होतोवर. मग मालकाचं बोट कणगुळी तुटून गेली ना पुढचं.
हां, हां, हां. त्यामुळे राग येतो.
हा मग ते ना ती सळई बसली त्याला, तर दर पंधरा दिवसाला दवाखान्यात जायचे, तर मग पाच हजाराच्या गोळ्या लागायच्या ना.
हं, हं. हां, हां.
मग तीन वेळेस गेले दवाखान्यात आणि चौथ्यांदा जायचं होतं ना.
हं.
मग ते संकल्प केला गुरुवारी स्वामी चरित्र वाचायचं ना अकरा गुरुवारचं, तर ते तीन का चार गुरुवार झाले ना, ती सळई आपोआपच निसटून आली आणि करंगुळी पण एकदम क्लिअर झाली.
हं. हां, हां. अरे वाह!
आणि ते कणगुळीतून आहे ना सारपार आपण भुकसं पडल्यासारखं एकदम कोरडं रक्त नाही, काही घाण पाणी नाही, काहीच नाही, एकदम असं क्लिअर बोट. परत तिने आज गोळी पण नाही आणली, कधी काहीच नाही. मग
अरे वाह! बघा स्वामी
मग ते अनुभव आल्यामुळे ना मग मला आणखीन ओढ लागली जास्त. मग अशी वाटलं मी आता ही स्वामी सेवा कधीच सोडणार नाही, पण परत चालू केली मग ती.
स्वामींच्या सेवेमध्ये खूप मोठे अनुभव येतात ताई आणि <clears throat> एकदा अनुभवाला सुरुवात झाली, एका अनुभवाला तिथून पुढे स्वामी तारतातच आपल्या भक्तांना.
हा आणि असे छोटे छोटे तर माझं काही हरलं बी, मला कोणी संकट जरी आलं, कोणी मला माझ्याबद्दल काही बोललं, माझ्या जर जर भांडणं आले तर मी स्वामीला जर सांगितलं ना, ती माझ्यापर्यंत येतच नाही. असे तीन चार झाले छोटे छोटे बी.
अरे वाह!
हा
भक्तांचं आयुष्य तारतातच स्वामी.
हा.
कधीच संकट येऊ देत नाहीत. <clears throat>
आणि दिव्यातला दीड महिना होत आलाय, तसं सुरुवातीला तीनच दिवस पूजा चालू झाली ती, तेव्हापासून येतंय ते अजून बंदच नाही. सकाळी येतं आणि संध्याकाळी येतंय.
अरे वाह! स्वामी तुमची सेवा स्वीकार करतात आणि तुम्हाला प्रचिती देतात की म्हणजे म्हणजे चंद्राच्या रूपामध्ये म्हणजे कशाच्याही रूपामध्ये तुम्हाला दर्शन देतात. तुम्ही सांगितलं ना महाशिवरात्री दिवशी डमरूचं दर्शन झालं म्हणजे साक्षात महादेवाच्या डमरूंनी तुम्हाला दर्शन दिलं ताई.
हा सकाळी डमरू आला आणि संध्याकाळी लगेच तिरसूळ आला. मी तिन्ही चारी फोटो तुम्हाला पाठवते.
हां, हां, हां. बरं, बरं.
हा हा
खूप छान अनुभव आहे ताई.
हा
हं, मी शेअर करते ताई हां.
हा ताई.
हं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा किती सुंदर अनुभव होता. जेव्हा स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर असे अविस्मरणीय अनुभव हे भक्तांना येत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सुनीता मंगशे, बालाजी बेडगाव, नेवाशी तालुका येथे राहणाऱ्या या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर एक अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर आपला भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही सर्वांनी नक्कीच शेअर करायचा आहे. त्यामुळे एखाद्या भक्ताला तुमच्यामुळे नक्कीच मदत देखील होऊ शकते. त्यामुळे स्वामींनी तुम्हाला अनुभव देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि तो अनुभव शेअर करणं ही तुमची जिम्मेदारी आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव ही तुम्ही शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, तुम्ही सर्वांनी मिळून तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.